पप्पा होत ना.
पप्पान अरे
अरे देवा, काय झाला तर बघा, त्या कामाक हात घालूच्या आधीच ह्या उपद्व्याप झालेले असत.
उलटो घाल, उलटो घाल.
ह्याच्या टाक.
उलटो नाही जाऊचो, अडकतलो.
अर्ध्यावरच अडकला.
आपट.
त्यात तर सांगतोय,
आपट आपटूच्या आधी गायडा नाही.
एक्सपिरियन्स जास्त असल्यामुळे.
पप्पा नाही I T I केला ना गवंडी कामात, त्याच्यामुळे
आई मंडळी फणसाच्या पानापासून बैल बनवून दाखवता
आम्ही असे बैल करू.
म्हणतलो.
ते नरम ना हो बघ.
असे काय म्हणजे welcome back to our new vlog. मंडळी आजचो व्लॉग संध्याकाळी असं चालू झालेला, मंगेरो बिंगेरो घेऊन.
अरे येऊ ऐक ना,
मंगेऱ्याची आठवण येली का पहिलं आजीकडे पत्तारो आम्ही गोळा करू, पत्ताऱ्याची आठवण येता. आणि थंडीच्या दिवसात तर पतारो आणि शिरपुटा बी गोळा करायची आणि रात्री थंडी लागली काय धक करायचो.
या पाड्यांक हाकवचा लागता.
या
चला चला,
पाडे
ऐक ना, ये ना ना बघ ताकद बघ,
हळूहळू तो त्या तो त्याच्या मर्जीन चलतला.
मान मोडतली या खेदो मोठो. चल
मशीन तर मारून घेतलं तुम्ही बघितलात, पण कराड रवला बरात आणि आग पण घालूची या.
चला चल
<laughs> यो बघा, यो बघा, यो बघा मसाला त्याच्यात
बघ
धर धर धर, ते तुझा काम नाही, दे.
ओढू नको जोरात, हिसकावून
सोडून घाला, फिरतलो फक्त वर जाऊ देऊ नको.
हिसकावून ओढू नको.
आता गाडी हयत लायल्यान बाबून.
हम्म
बाबू चाललो आता दिव्या घालूक आणि आम्ही आता काम करू गेलो.
आमचं कामाचं टायमिंग काय ह्या नाही.
ह्या एकटी करत
खडं करूया माडात, माडात खंय करतो समज तसं काय दिसणार नाही.
काय दिसणार ना, सोडून घाला हळू वडा. मग एकटी करू कयो समजलं. म्हणजे ही जागा बेस्ट वाटता रेसिपी करूक. आम्ही एकदा कलेजीचो व्हिडिओ हयसर बनवलेलो आणि तो जबरदस्त आमचो चाललेलो नाही, पहिलो फेसबुकवरती व्हायरल झालेलो एकदम या ठिकाणी.
हम्म
काय बाप्पा आई सांगता हाय ना इतक्याच करूया तळ्याच्या साईडीक खाली ह्यो इतको बघ दे हयसो दगड टाकून
साखळी काढू वही होती, साखळी सकट सोडता नाही का
हय असो चौकोन केलो तो चिरे टाकून.
माचीच ती.
मी काय नाही माती मध्ये काय माडांका
हैसं करूया, ह्या झाड मेला ना. काय माडांका जाऊचं रे, माड कितके उंच.
होय घे.
हो हा
काय घे हय मदी केलं तो असं मोठं चौकोन
मी काय सांगते सांगत होय नको रे. ह्या ह्या बाईत ना असा इसकला हैसून असं करूया, असं खोपडीकडनं ना हाय तर झाडाचं ह्या आता असं मस्त पैकी कपाळावर जुडता पडते, बाकी काय ना.
चिऱ्याच घालून देते खाली ना, असं चौकोन जरा हडे कर जास्त थोडे अडचण जाता नाही मग पुढे. काय बडगी लांडोर इलो म्हणजे
हया
बसा रे बसा रे बसा रे बसा रे बसा रे.
लांडोर तो बघा वरती, तो बघा वरती मोर लांडोर घराच्या आमच्या हैसरच येतात संध्याकाळी.
हम्म हय मोर येत
आणि पत्यार एकटी करता
म्हणून गावात घर होया, गावात घर असला काय काय पक्षी जनावरा कोण सगळं
मोर बीर सगळा दिसताला. काय खरा गावा घर असला का मोर बीर सगळा बघू गावताला. आमका तर संध्याकाळी सारखे आवाज येत असतात. बसलेलो तो उडान गेलो, थंयसरलो गेलो उडलो. हे बाई टाळबीळ असत ना सगळा पेटवून टाकूया. काकाने खंयतरी पानाची येल लायलेली ती गेली वाटतं.
थोडं लायला ते काकाकच माहिती,
ह्या लिंबाचा झाड हे बघा, माचीस खाया.
पप्पाकडे
हे पेटवून टाका बाप्पा.
हा तो
आउटडोअर किचन करूया मस्त. खाना गोया काय
चिरे घालण्यापुरता खाना काय.
अर्धो चिरो जाऊ गयो
हम्म आम्हीच घालूया, गवंडी नको
आम्हीच घालूया, गवंडी नको पप्पा होत ना.
पप्पान. अरे वा
अरे देवा काय झाला तर बघा त्या कामाक हात घालूच्या आधीच ह्या उपद्याप झालेले असत.
उलटो घाल उलटो घाल.
ह्याच्या टाक
उलटो नाही जाऊचो, अडकतलो.
असो घाल.
नाही जाऊचो आई, अडकतलो.
नाही जातो.
ह्या काय अर्ध्यावरच अडकला
आपट आपट आपटूच्या आधी आयडा नाही.
त्यात तर सांगतोय एक्सपिरियन्स जास्त असल्यामुळे
पप्पा ना. I T I केला ना गवंडी कामात, त्याच्यामुळे पप्पांना बांधून घेऊ काय.
गवंडी कामामध्ये I T I.
हडचा ना हडचा ह्या माडाकडे तडक तडक हडे आता हडे हा.
खयचो खयचो हाडू
होय होय हो.
हे माड तुमच्या लक्षात असतलो, लास्ट टाइम पप्पांनी तोडलेल्यानी माड आपलं खराब झालेलो पूर्णपणे. आता पावसात भिजान भिजान त्याच्यात हे झाला एकदम. हे बघा थंय पण आपली केळी आहेत, केळीची पानं मस्त. हे आंब्याचं झाड आपलाच. आणि फणसाचं झाड तर तुमका माहितीच असताला, थंयसरच असा बघा थंय. आणि हे दोन छोटे भोपळे आहेत, ह्या साईडीक एक, थंय एक.
ह्या वाट फुटारान घालता
हे अननसाची झाड आहे बघा, सगळ्या घराच्या बाजूबाजूक एकदम. ह्या एक आंब्याचं झाड.
नाही तर त्यात ह्यांना वडू जा
काय
ते वडीत जा मी फुटाऱ्यान जमा करते.
ह्या टाकू? ह्या
तवाला पेटाचा नाही असं का मालाय त्याला टाक बार आपलं बघ पण का मालाय
ह्या नाही पेटा तो, ह्या टाकूया बघूया. अलगद धरतोय, पेटला तितक्या पेटाने पेटला की आई
वड जाता
थोडं हो लागतली.
एकटं ह्या करताना
हम्म
ढीक करताना लांब लांब करू बाय. यंदा माडात कायच नाही.
ह्यो माड म्हणजे आमचो मस्तच धरा, ह्या काय एकंदा काय लागत नाही धड.
माय मते ना ही ना ओंकार ही जी होत ना ती गिनी शिडीची ती तोडून टाकू गय कित्याक सांग, ती पाणी लय खातात झाडा, त्याच्यामुळे माड बाद जातात.
हा हम्म ते बेनू होई. हम्म असाक शकता.
ऐकलं असं ती पाणी
माड आमचो ह्या साईडचो माड आता दाखवले बोट, तो एकदम जबरदस्त लागा मस्त. आम्ही पहिले आडसारा बी भरपूर काढून खाव शहाळी, पण यंदा काय होय तसं लागाक नाही अजिबात. आणि चुडता पण आमच्या माडांची बऱ्यापैकी तरी आई हडेचीच ह्या झाली, कमी झाली पडाची, नाहीतर चुडता अशी चढत ती बघा अशी सेम.
हम्म.
हम्म चुलता हो लागतं ती बघा चुडता. बावड्याकडे पण असाच सेम टू सेम गवत असा, त्याची मंगेऱ्यान गोळा करू गया. हे बघा मशीन मारल्याचे फायदे बघा, पूर्ण विहीर आता मोकळी झाली आहे पूर्णपणे. आता फक्त मंगेऱ्यान गोळा करायचा जवळजवळ विहीर असा, आणि साफसफाई जाते विहिरीची. आणि आता का चिऱ्या असत, काठोडं पण बांधून घेऊचा. आणि हय पण ही खूप अगोदर लावलेली, पण यांची वाढ अजिबात नाही. हे बघा माड एक दोन तीन. आणि आमची जमीन आहे ना मंडई अशी असा ही बघा, हय जी चालू झाली आहे सरळ वरती रस्त्यापर्यंत पडतो, म्हणजे वरच्या घरापर्यंत अशी जमीन गेलेली आहे. त्या साईडची दुसऱ्यांची आहे, परत या साईडची दुसऱ्यांची आहे, असं विषय आहे. आणि सगळ्यांची अशीच असा बऱ्यापैकी जणांची इकडे असे सरळ सरळ पट्टे आहेत. आणि बाकी शेती करे त्याच्या खाली त्या, ती काय माहितीच आहे तुमका, खूप वेळा गेलो खाली. आणि एवढ्यातच दव पडाक चालू जाता, थंडी आज पण असतली या.
कराड मारल्यामुळे फिराक बरा होता, इझी पडता. लाजरी पहिलो पण कचरो गोळा झालो. लय कचरो ह्याच्यामुळेच जाता आई फणसामुळे.
हम्म फणस तोडू होय कारण त्याका काय फणस आहे बरे लागणार.
आणि फणस तोडूचच लागतो आमका, पर्याय नाही कारण. आणि घरार गेलो तो बघ.
कापूनच काय
आणि वाढ किती झाली ती बघ, किती पटपट.
फणा काय बोलव भय वरचे डे
तिथे राजू धरलं खेळायला मी आता
शा तोल किती त्या साईडी का
डेळे मारू भय वर.
दिले किती मारतो
डेळे मारू किती म्हणजे वर चढल्याशिवाय जातलो काय?
काय
राजू घालू खंय वर चढाय.
पडतलो हडेत तो ह्या साईडीक.
हडे हरी पडतो काय करत नाही.
पप्पा सांगता थडच पडतलो तो.
कधी तोडी?
पडू आहे दोन चार दिवस.
लवकर ह्या करू गो, बाकी काय ना.
काय करायचं सांगा, फक्त वायर काढून घेऊ होय पंपाची.
हम्म.
ती बाहेर काढली.
ए ओय हा हा
वायर काढले की काढून घेऊ. उडी बरी मारतलो.
ससा तो ससो कधीतरी घार तुका घेऊन जात रे.
ए हार जास्त हार उचलून
काय रे, म्हणजे आमच्याकडे घारीचं प्रमाण जास्त आहे, घार असता कोंबडी असल्यामुळे.
ये
एका पण घेऊन जाऊ शकता कधी. ससो समजान तर नाही तर एका कोणी.
कडे गेलो
कडे गेलो तो कडे आडत.
ये अडे ना अशी बारीक बारीक.
म्हणजे फणसाच्या पानापासून बैल बनवून दाखवता
<laughs> आम्ही असे बैल करू.
म्हणतलो.
ते नरम ना हो बघ ह्यो बैल असे नेमकं असे बैल खेळाक देत करून.
अरे वा बैल इथे शिंगावरची ही शपटी.
<laughs> हा वरची शिंगा ही शेपटी आणि हो बैल. <laughs>
वा बारको बोको खाया बघा तो बघा पप्पांच्या पाठी मागण्या थोडं जाऊक गेलो मनी गावाचा.
चल ये खाली जातलो घे का.
आता सगळा काम आमचा आउटडोअर किचनवर राहला येऊन. काय खालचो बेस केलो का मग टेन्शन नाही.
हम्म काम भरपूरच हा करूच.
येस
रेती होय, रेती नाही सिमेंट होया.
रेती होईया ती एक गोष्ट.
चिरे काय कधी घालू उचलले काय केलं दहा पंधरा चिरे लागतील, जास्त नाही लागायचं.
खाना काय फक्त जरा.
तर इतक्यासा खतला माती काढली काय झाला ते उद्या खाना शकतो.
हम्म
फक्त रेती आणि ह्या होय सिमेंट. सिमेंटचा एक पोता होय.
चला झिंगरू झिंगरू येलो झिंगरू.
ते का घे खडे गेलो तो. चल
चला हॅलो म्हणजे घरात काम तर झाला. बारको बोको रवला तर आई घेऊन येता. येत येतलो आई. पळता पळता थोडे गेलो पाठीमागे गेलो. आई ये चल
चल घरात. चल, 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 चल.
ये झाडू हलव थंयसर ये
ऐकणार नाही.
ये चल.
चल.
आपण आपण ये बाबा, लय निघतो, लय टपला ये.
चल
चल.
ये.
चल चल चल.
साफ करू गिरडू आता.
चांगलं असं.
ह्या जाता त्याच्या.
नाही रंगला नाही आता तसं काढाच जा.
नाही. आत्तासं करडात जावक नाही ना रे, आत्तासं करडात जावक नाही.
काढाच जा नाही.
हे बघा असे केस जातात. आता नवीन औषध चालू केलं, बघूया त्याचा इफेक्ट कसं पडता.
हो.
काय रे? ओय.
इंद्रू.
झिंगरू, त्याचं नाव झिंगरू.
काय?
घुंगरू झिंगरू.
झिंगरू होतं, झिंगरू झिंगरू
झोप येली?
जाऊया म्हणजे हात वगैरे धुवून येते.
काय रे?
झिंगरू होतं, झिंगरू.
आय.
झिंगरू आता झिंगरू.
झोप येली? आला.
त्याचं नाव असाच पडलेला बोलता बोलता.
ओट. चल. रवाय तसंच.